नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि ब्रिटन यांच्यात झाले महत्त्वपूर्ण करार. मेक इन इंडियासाठी ब्रिटन करणार संपूर्ण सहकार्य. रेल्वेची विशेष सुधारित आरक्षण प्रणाली आणि आरक्षण रद्द करण्याचे नवे दरही आजपासून लागू. पती पत्नीमधलं नातं अधिक दृढ करणाऱ्या दीपावली पाडव्यानिमित्त घरोघरी आनंदाची बहार. औद्योगिक उत्पादन वाढलं पण अन्नधान्य महागल्यानं चलन फुगवट्यातही वाढ. गुंतवणुकीला पोषक वातावरण असल्यानं भारताचा विकास दर 7.5% वाढण्याची शक्यता. किमती घटल्यानं सोन्याच्या मागणीत 13 तर दागिन्यांच्या मागणीत 15% वाढ. आणि चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायनाची घोडदौड सुरूच, PV Sindhu मात्र पराभूत. आमच्या सर्व प्रेक्षकांना बलिप्रतिपदेच्या शुभेच्छा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. उभय देशांमधले संबंध अधिक दृढ करण्यासाठी भारत आणि ब्रिटन हे दोन्ही देश एकमेकांना आवश्यक ते सगळं सहकार्य करतील अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनी आज लंडनमध्ये दिली. द्विपक्षीय चर्चा झाल्यानंतर दोघांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत दोन्ही राष्ट्रप्रमुखांनी आपापल्या भूमिका स्पष्ट केल्या. संरक्षण, व्यापार, अणुऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, आरोग्य, पर्यावरण आदी क्षेत्रात उभय देशांमध्ये आज महत्त्वाचे करार झाले. भारताच्या स्मार्ट सिटी योजनेला ब्रिटन संपूर्ण सहकार्य करणार असल्याचं पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनी सांगितलं. तसंच दहशतवाद आणि सायबर गुन्ह्यांना पायबंद घालण्यासाठी उभय देशांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं मान्य केलं आहे असं ते म्हणाले. भारत आणि ब्रिटन हे खूप जुने मित्र असून ही मैत्री यापुढेही अबाधित राहील अशी हमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी दिली. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं या मागणीला ब्रिटननं पाठिंबा दर्शवल्याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज लंडनमध्ये दाखल झाल्यावर त्यांना विशेष मानवंदना देण्यात आली. पंतप्रधान कॅमेरून यांनी त्यांचं औपचारिक स्वागत केलं. ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ द्वितीय यांचीही मोदी भेट घेणार आहेत. सध्या ब्रिटनच्या संसदेत पंतप्रधानांचं भाषण सुरू आहे.
We are two democracies, two strong economies, and two innovative societies. We have the comfort of familiarity and the experience of a long partnership. Britain's resurgence is impressive.
पंतप्रधानांना सध्या
Its influence on the future of the global economy remains strong. And Mr. Speaker, India is a new bright spot of hope and opportunity for the world. It is not just the universal judgment of international institutions. It is not just the logic of numbers. A nation of 1.25 billion people with 800 million under the age of 35 years. This optimism comes from the energy and enterprise of our youth, eager for change and confident of achieving it. It is the result of bold and sustained measures to reform our laws, policies, institutions and processes.
Railway मंत्रालयानं संगणकीकृत प्रवासी आरक्षण प्रणालीत केलेल्या सुधारणांची अंमलबजावणी आजपासून होत आहे. या प्रणालीत प्रवाशांना तिकीट आरक्षणाची अधिकची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामध्ये आरक्षण तक्ता तयार झाल्यानंतरही प्रवाशांना आरक्षण खिडकीवरून तसंच इंटरनेटच्या माध्यमातून तिकीट खरेदी करता येईल. आरक्षण तक्ता तयार झाल्यापासून प्रत्यक्ष रेल्वे स्थानकातून गाडी सुटण्याच्या कालावधीपर्यंत प्रवाशांना आरक्षित तिकीट काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे प्रवाशांना आपल्या प्रवासाचं नियोजन करणं सुलभ होणार आहे. त्याचप्रमाणे आरक्षित तिकीट रद्द होण्याची शक्यता लक्षात घेऊन देण्यात आलेलं तिकीट तसंच प्रतीक्षा यादीतील प्रवाशांना रेल्वे सुटण्याच्या काही क्षण अगोदरपर्यंत तिकीट रद्द करता येणार आहे. रेल्वे सुटण्याच्या काही मिनिटं आधी अंतिम तक्ता तयार होईल, त्यामुळे ऐनवेळी रिक्त होणाऱ्या जागा प्रवाशांना उपलब्ध होऊन रेल्वे आरक्षणात पारदर्शकता येईल. आरक्षण रद्द करण्याबाबतचे नवे दरही आजपासून लागू होत आहेत. त्यामुळे द्वितीय श्रेणी शयनयानाचं आरक्षण रद्द केल्यास तिकीट दरात या आधी होणारी प्रतिप्रवासी 60 रुपये कपात आता 120 रुपये करण्यात आली आहे. तर वातानुकूलित द्वितीय श्रेणीचं तिकीट रद्द केल्यावर आता 100 रुपयांऐवजी 200 रुपये कपात होणार आहे. प्रवाशांची गर्दी लक्षात घेता त्यांचा प्रवास सुखकर आणि कमी खर्चात व्हावा या दृष्टिकोनातून मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं नागपूर ते पुणे दरम्यान दिवाळी विशेष गाडी चालवण्याचा निर्णय घेतला आहे. नागपूर ते पुणे व्हाया पनवेल ही विशेष गाडी उद्या सकाळी 11 वाजता नागपूरहून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 2:45 पुण्याला पोहोचेल.
14 नोव्हेंबरला ही गाडी सकाळी 10:30 वाजता पुण्याहून सुटेल आणि नागपूरमध्ये दुसऱ्या दिवशी पहाटे 2 वाजता पोहोचेल. वर्धा, धामणगाव, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, नाशिक, इगतपुरी, कल्याण, पनवेल आणि लोणावळा या रेल्वे स्थानकांवर ही गाडी थांबेल. या संपूर्ण गाडीत चेअर कार आसन व्यवस्था असेल. 16 तारखेला देखील नागपूर पुणे ही गाडी धावणार आहे. दीपावली हा प्रकाशाचा उत्सव. पती पत्नीमधलं नातं अधिक दृढ करणारी आज कार्तिक शुक्ल प्रतिपदा अर्थात बलिप्रतिपदा. पाडवा म्हणूनही हा दिवस साजरा करतात.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
आज बलिप्रतिपदा. बळीराजाच्या दानशूरतेचं स्मरण करून त्याची पूजा केली जाते. कार्तिक महिन्याचा आज पहिला दिवस. आजच्या दिवशी गोवर्धनाची पूजा केली जाते. आजचा दिवस पाडवा म्हणून सुद्धा साजरा केला जातो. पती पत्नीला ओवाळते यात दोघांमधलं नातं वृद्धिंगत होण्यामागचा उद्देश असतो.
पूजिते मनोमनी तुला पती राजा, धनी तू कुंकवाचा माझ्या सौभाग्याचा.
आजपासून नवीन वर्षाला सुरुवात होते. आजच्या दिवशी व्यावसायिक आपल्या साहित्याचं पूजन करतात.
आज बलिप्रतिपदा या निमित्तानं सुरेल गप्पा करण्यासाठी गायिका डॉक्टर नेहा राजपाल आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. नेहाजी, 9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि दीपावली तसंच बलिप्रतिपदेच्या निमित्तानं सह्याद्री वाहिनी आणि सह्याद्री वाहिनीचे आमचे सर्व प्रेक्षक यांच्यातर्फे तुम्हाला अगदी मनपूर्वक शुभेच्छा.
सगळ्यांना शुभ दीपावली.
अगदी
अगदी मानाची गोष्ट आहे की मी 9:30च्या बातमीत आले.
बरोबर, सगळ्यांच्या वतीने मी धन्यवाद मानतो.
<laughs>
<laughs> तर आपण बघतोच अगदी दिवाळीचा आनंद अवर्णनीय असतो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती ओसंडून वाहत असतो. तुमच्याही चेहऱ्यावरनं आणि एकंदरीतच वागण्या बोलण्यातून आम्हाला तो दिसतोय, <laughs> आम्हाला जाणवतोय तो.
खरंय.
आणि त्यातही म्हटलं तर लहानपणी हा आनंद काही वेगळाच असतो, नाही का?
हो हो हो.
लहानपणीचा आनंद वेगळाच असतो, तुमच्याही जीवनामध्ये तो वेगळा असेल, नक्की निश्चित असणार.
Yes yes.
तर तुमच्या बालपणापासून ते आजतागायत हा जो मधला जो पूर्णपणे टप्पा आहे आयुष्यातला, तर ह्या टप्प्यामध्ये दिवाळी साजरी करण्याच्या पद्धतीत तुमच्या पद्धतीमध्ये नेमके कसे बदल होत गेले जरा आम्हाला सांगा.
हो हो. खूप बदल झाले, कारण मला आठवतं माझं माहेर Dombivli, born and brought up in Dombivli.
अच्छा, बरोबर
तर तिकडची दिवाळी म्हणजे त्या म्हणजे 78ची गोष्ट आहे किंवा 80ची गोष्ट आहे की किल्ला, फराळ, छोटे फटाके असायचे तेव्हा, एवढं जास्त नसायचे.
बरोबर. हम्म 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 बरोबर.
आणि एकमेकांशी भेटणं म्हणजे आमची परंपरा की पहिल्या दिवशी अभ्यंग स्नान झालं, कारीट फोडलं की मावशीकडे जायचं, फडके रोड तिकडचा खूप फेमस आहे, तिकडचं गणपती मंदिर खूप फेमस आहे, तिकडे जाऊन दर्शन घ्यायचं आणि फराळाला सुरुवात करायची आणि कार्यक्रम अटेंड करायचे.
हम्म अगदी. हं, हं, हं. बरोबर.
तेव्हा एवढं चलन नव्हतं दिवाळी पहाटचं, कार्यक्रमांचं चलन नव्हतं.
हं, हं, हं. बरोबर.
मला पण लक्षात आहे की मी जेव्हा 10 वर्षाची होते ना, तेव्हा किशोरीताईंची मैफिल ऐकलेली मी डोंबिवलीत.
बरं. अच्छा.
त्यामुळे ही लहानपणाची दिवाळी.
हं, हं, हं.
त्यानंतर मेडिसिनचा एरा आला माझा, म्हणजे MBBSच्या दरम्यान ची गोष्ट.
बरोबर. वैद्यकीय शिक्षण घेत असतानाची गोष्ट. हं, हं.
तेव्हा इंटर्नशिपच्या दरम्यान असं असायचं की सुट्टीच नाही मिळायची, म्हणजे <laughs> हो नॅचरली, कारण शिफ्ट लागायचं, हां शिफ्ट लागायची सगळ्यांची आणि एक सुट्टी प्रत्येकाला मिळायची.
बरोबर. <laughs> सगळे दिवस सारखे. बरोबर. हं.
तर एक घेऊन मग बाकी नाईट शिफ्ट करत इमर्जन्सीज, कारण इनफॅक्ट दिवाळीत खूप जास्त बर्नचे पेशंट्स मिळतात, which is not right.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
म्हणून मला ना सुरुवातीपासून फटाके आवडत नाहीत मुळात.
बरोबर. हं, हं, हं.
आणि त्यात प्रदूषणही खूप जास्त होतं. मी गायिका असल्यामुळे मला जास्त त्रास होतो गळ्याला.
हं, हं. अगदी.
पण मग आला एरा, आता टेक्नोसॅव्ही एरा आला, जो आताचा एरा आहे, 2015चा एरा, ज्याच्यात अक्षरशः आज आमची भाऊबीज आम्ही आधीच साजरी केली, कारण सगळ्यांची अवेलेबिलिटी जशी हवी.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. अगदी. अच्छा. हां. बरोबर.
हां, आणि तिकडे आम्ही एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग केलं, कारण माझा अमेरिकेत असतो भाऊ, तर सगळ्यांनी मिळून ती वेळ साधली आणि टेक्नोसॅव्ही भाऊबीजही करून झाली आमची.
उपलब्धतेनुसार करावं लागतं ते. अरे वाह! अच्छा. हां. अच्छा. हं, हं, हं.
दिवा आमचा इनफॅक्ट एक टेक्निकल इलेक्ट्रिकल दिवाही वापरला आम्ही.
हं, हं, हं.
पण रोषणाई तीच असते, आनंद तोच असतो, जल्लोष तोच असतो, जोश तोच असतो, भावना तीच असते आणि गाणीही तीच असतात.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. तीच असते. अगदी. म्हणजे तुम्ही आता गाण्यांचा उल्लेख केला, तुम्ही गायिकाच आहात बोलून चालून.
हो
पण तुम्हाला सुरुवातीला कधीतरी जाणीव झाली असेल बालपणी, आपण गायिका आहोत, आजूबाजूचे तुमचे कुटुंबीय आहेत त्यांना जाणीव झाली असेल.
हो हां हो
ही जाणीव झाल्यानंतर तुम्ही ती कला विकसित करत गेलात.
हो
तर हे करत असताना आपण म्हणतो ना की माझं हे पहिलं गाणं म्हणजे बालपणीचं, तेव्हा मी शाळेमध्ये स्पर्धेमध्ये म्हटलं होतं वगैरे, असं एखादं गाणं आहे का?
हां. इनफॅक्ट पहिलं गाणं जे मी ज्याच्यासाठी मला बक्षीस मिळालं इंटर स्कूल कॉलेज, इंटर स्कूल कॉम्पिटिशनमध्ये, ते होतं नीज माझ्या नंदलाला.
बरं. हां, हां. हं. अरे वा, श्रीनिवास खळे साहेबांचं.
म्हणजे हो, चौथीत असताना मला त्याचं हो, आणि लताबाईंनी अजरामर केलेलं हे गाणं आहे, त्याच्यासाठी मला पहिलं बक्षीस मिळालेलं.
अगदी. आणि कुसुमाग्रजांचं गाणं आहे ते. बरोबर. अगदी.
आणि मला रिहर्सलमध्ये आमचे तिकडे गाईड होते, त्यांनी 5 रुपयाची नोट दिलेली साईन करून, ती मी अजूनही ठेवलेली आहे.
हं. अरे वा. अच्छा. अच्छा.
ती मजा काहीतरी वेगळीच आहे.
अगदी.
आणि मग हळूहळू सगळे कॉम्पिटिशन्स जिंकत जिंकत, त्या दरम्यान मेडिसिन करत करत फायनली एक असा टप्पा आला की मला चूज करावं लागलं की मेडिसिन करावं का गाणं करावं.
हं, हं, हं. हं. हं, हं. गाणं निवडावं.
मग मी म्हटलं ही अपॉर्च्युनिटी, गाण्याची अपॉर्च्युनिटी लूज करू नये. माझं पहिलं गाणं हे दिवाळीचं गाणं आहे, पहिलं प्लेबॅक केलेलं गाणं ते.
अच्छा. प्लेबॅक केलेलं. बरोबर. व्यावसायिक गाणं एक प्रकारे. हं.
हो, चित्रपटाचं नाव होतं माणूस आणि दिवाळीचं गाणं जगदीश खेबुडकरांनी लिहिलेलं, अनिल मोहिलेजींनी संगीत दिलेलं.
अच्छा. बरं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
असे सगळे दिग्गज कलाकार असलेलं माझं पहिलं, मी तेव्हा 16 वर्षाची होते हार्डली, आणि दिवाळीचं गाणं मला गायची संधी मिळाली, त्यामुळे खूप आनंद आहे.
हं, हं. हं. हं, हं. अगदी, अगदी. बरोबर. होऊन जाऊ दे.
<laughs> हो.
दिवाळी आहे.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, दिवाळी दिवाळी आली, कशी खुदकन हसली गाली, ओ कशी खुदकन हसली गाली, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, दिवाळी दिवाळी आली ग.
वा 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 वा.
<laughs> हा, आणि एकदम वेगळंच गाणं आहे म्हणजे.
अगदी. <laughs> अगदी. म्हणजे सुरुवातीचं जे आपलं पहिल्यापासून आपण दिवाळीचं वर्णन करत आलेलो आहोत, आपल्या बालपणी आपण बघितलेलं आहे, त्या गाण्यातनं प्रतीत होतं.
हो
आज त्याच्यानंतर अनेक गाणी निर्माण झालेली आहेत आणि ती आपण ऐकलेली सुद्धा आहेत, ती सुद्धा सुंदरच आहेत, प्रश्नच नाहीये.
हो, करेक्ट, हो हो
पण आपण म्हणतो ना दिवाळीचं प्रत्यक्ष वर्णन, आणि लहान मुलांसाठी विशेष करून हे आकर्षणच असतं गाणं.
हो, हे छान आहे.
हा.
म्हणजे असं होतं ना की पटकन त्या रिदमकडे लक्ष जातं त्यांचं.
बरोबर.
त्यापैकी एक गाणं मला मिळालं.
बरोबर. तुम्ही मगाशी म्हणालात की लहान असताना आम्ही असं करायचो, म्हणजे फटाके फोडायचो, मग आंघोळ करायचो.
हो,
म्हणजे थोडक्यात आपली महाराष्ट्रीय संस्कृती म्हटली त्याचे हे अविभाज्य भाग आहेत दिवाळी साजरे करण्याचे.
हो, खरं खरं, हो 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 हो, करेक्ट करेक्ट, हो हो,
त्याच्यामध्ये मग फटाके आले नॉमिनल, नंतर मग फराळ आला, आकाशकंदील आले, रोषणाई आली, दिवे आले, पणत्या आल्या, नंतर मग तुमचा फराळ आला. ह्या बरोबरीनेच दिवाळी पहाट हा जो प्रकार असतो, संगीताची मैफल, हा सुद्धा आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य आहे.
हो हो हो, हे चलन, हा, करेक्ट करेक्ट,
आणि तुम्ही गायिका आहे म्हटल्यानंतर तुम्ही सुद्धा अशा अनेक मैफली गाजवलेल्या असतीलच.
हो,
तर आपली जी नेहमीची जी मैफल असते, नॉर्मल मैफल एरवी आपण करतो ती, आणि दिवाळीसाठी दिवाळी पहाट केलेली, याच्या तयारीमध्ये काही वेगळेपण असतं का हो?
खूप वेगळेपण असतं. म्हणजे 4 वाजता अक्षरशः उठावं लागतं, रियाज करावा लागतो आणि मग 6 वाजता स्टेजवर तुम्ही रेडी असायला हवात.
अगदी. बरोबर.
हे सगळं सकाळी बरं, संध्याकाळी नाही.
नाही करतायत.
त्यामुळे रियाज म्हणजे झोप अक्षरशः आपल्याला सवय असते आजकाल 11-12ला आपण झोपतो, कसं लवकर झोपणार आता, आणि ती 4 तासाचीच झोप मिळते आणि त्याचा वेगळा सराव करावा लागतो.
हं. बरोबर. हं.
म्हणजे ते सलग 3 दिवस असतो आणि पहाट ती 3 दिवस असते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे पाडवा पहाट, आणि प्रत्येकाला तो आनंद लुटायचा असतो आमच्या गाण्यांचा, त्यामुळे ते एक एक्स्ट्रा एफर्ट घ्यावं लागतं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
पण ती मजा वेगळीच आहे. म्हणजे अक्षरशः पहिला सूर्याचा किरण पडला की ती मजा आहे ना, म्हणजे
हं. हं. अगदी, अगदी, अगदी.
डॉनची वेळ असते ती.
पहाट फुटणं आपण म्हणतो ना.
हा, तिथे जो सूर लागतो ना तो एक मॅजिकल असतो, एकदम जादू तयार होतो त्याच्यात.
हां. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि मुळात गाणी ही वेगळी असतात, तुम्ही वेगळी घेता गाणी तेव्हा अभंग अनेक घेतली जातात आणि मुळात बरेचसे कमर्शियल कार्यक्रम होतात त्याच्यात हे अभंग वगैरे नाही घेतले जात.
हं, हं. हं. अगदी. बरोबर. नसतायत. बरोबर.
आणि हा जो ही जी सकाळची वेळ आहे ना ती अजरामर करणारी वेळ आहे सर.
हं. अगदी सलग 3 दिवस तुम्ही करताय असं म्हणता आणि त्या 3 दिवसामध्ये तुम्ही श्रोत्यांना अगदी मनमुराद मनसोक्तपणे त्यांना आनंद लुटण्याची संधी देता.
हो हो हो
श्रोते प्रेक्षक आनंद लुटत असतात, पण तुम्ही गायक कलाकार म्हणून तुम्हाला मात्र याच्यामध्ये बरेच पथ्य वगैरे पाळावं लागत असेल आणि दिवाळीचा सण आहे, पंचपक्वान्न फराळ वगैरे असतो, मग ते काय तुम्हाला मनमुराद फराळ करता येत नसेल?
हो. <laughs> नाही हो, मजेदार गोष्ट अशी आहे ना, आपले फराळ आहे ना ते खरंच घशाला इजा करत नाहीत.
हां, काय म्हण <laughs> बरोबर.
<laughs> म्हणजे चकली आहे ना ही ऑल टाइम फेवरेट आहे ती, पण त्या त्या दिवशी ती खाण्याची मजा वेगळी आहे, पण त्याच्याने खरंच त्रास नाही होत.
हां. अच्छा. हं. हां. आवाजाला आणखीन एक धार येते खाल्ल्यानंतर.
हा छान धार येते. आणि करंजी खाल्ली गोड की गोड होतो, सूर गोड लागतो आणि चिवड्यात खरंच काही त्रास नाही होतो.
<laughs> बरोबर. बरोबर, बरोबर. अगदी.
पण आणि ते पूर्ण न्यूट्रिशन वाईजही खूप छान आहे, त्यामुळे मजा आहे हो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
<laughs> हो.
<laughs> तुम्ही मजा घेत असालच. पार्श्वगायनाची संधी तुम्हाला मिळाली, तुम्ही पार्श्वगायनही करता आणि बाकीचं गायन सुद्धा करता. म्हणजे त्याच्यामध्ये एक असा फरक असतो जुनी गाणी आणि नवी गाणी.
हम्म. हम्म.
कारण आपण मैफिली करतो त्याच्यामध्ये इतर गायिकांनी म्हणजे आपल्या ज्या श्रेष्ठ आणि ज्येष्ठ गायिका असतात त्यांची गाणी आपण गात असतो, पण पार्श्वगायन करताना आपण नवीन गाणी गात असतो, म्हणजे ते आपलं स्वतःचं गाणं असतं.
हम्म. बरोबर बरोबर.
तर ह्या दोन गाण्यांमध्ये काही फरक पडतो का आपल्याला?
खूप फरक असतो, कारण आता संगीतच बदललेलं आहे.
हं. बरोबर.
ते असं झालंय की आम्ही लहानपणापासून लताबाई, आशाबाई, किशोरीताई असे सगळे दिग्गज गायिका आहेत, त्यांचं ऐकून आम्ही आमच्या गाण्यातले संस्कार घडवलेत.
हं, हं. हं, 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 हं.
म्हणजे मी असंच म्हणते की आम्ही एकलव्य शिष्य आहोत त्यांचे.
बरोबर.
प्रत्येक एक एक तान घेतलेली किंवा एक मुरकी घेतलेली, एक एक्सप्रेशन गाण्यात घातलेलं लहानपणी आम्ही ना तसंच्या तसं कॉपी करण्याचा प्रयत्न करायचो, कारण लहानपणी ना आपल्याला त्याच्यातला एक भाव कळायचा नाही, शब्दांचा अर्थ कळायचा नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
ते तसंच्या तसं कॉपी करायला सुरुवात झाली की 10वी 12वी आलं की तुम्हाला कळायला लागतं की नेमकं लताबाईंनी हा शब्द असा का टाकला असेल, तेव्हा तुम्ही थोडंसं त्याचं अनालिसिस करायला लागता.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
त्यानंतर जेव्हा तुमच्या हातात तुम्हाला एक नवीन कॉम्पोजिशन येतं, जेव्हा संगीतकार आणि शब्द तुमच्या नवीन नवीन शब्द तुमच्या हातात येतात, तेव्हा आपोआप जे संस्कार आपले घडलेले आहेत ना की ह्यांनी हा शब्द कसा गायला असेल.
हं. बरोबर. हं. हं, हं.
जसं दिल हा शब्द आहे, तो दिल अगदी त्याला रेझोनन्स आला, हा हळूवारपणे यायला हवा.
हं. हं. हळूवारपणा आला पाहिजे. बरोबर.
किंवा जसं जुनं गाणं आहे, आई मेहरबान बा, हे जे हा ये जो लहेजा आहे ना तो गाता गाता आपल्याला तो आपसूक येतो, सबकॉन्शियसमध्ये जातो आणि जेव्हा नवीन शब्द येतात तेव्हा तो नॅचरली तुम्ही स्वतःचं एक्सप्रेशन घालता, पण कुठेतरी ते ऐकलेलं असतं.
हं. हं, हं. हं. एक लढीवाळपणा. हं. हं, हं. हं, हं, हं. हं. बरोबर. बरोबर. असं एखादं गाणं तुम्हाला वाटतं का, म्हणजे पूर्वीचं गाणं एखादं की जे तुम्ही ऐकलं आणि तुम्हाला असं वाटलं की हे गाणं आपल्याला मिळालं असतं तर बरं झालं असतं, म्हणजे माझं असं एक स्वप्न आहे की बाबा हे गाणं मला मिळायला पाहिजे होतं, असं एखादं गाणं असेल तर ते अनेक गाणे, पण त्यातल्या त्यात आवडणारं तुमचं आवडतं गाणं असं आम्हाला एक दोन वेळी ऐकून दाखवा.
<laughs> वा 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 वा, अनेक गाणी आहेत तशी. मला अभंग खूप आवडतात.
बरं.
तुकयांचे अभंग ही जी ध्वनिफीत आहे त्याच्यातलं एक मी ऐकवते.
हं, हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
आगा करुणा करा, आगा करुणा करा, करीतसे धावा
वा.
करुणा करा.
अगदी.
असं म्हणजे असे अनेक गाणी आहेत.
अशी अनेक गाणी गाता गाता संगीतकारांकडनं ऐकता ऐकता, शिकता शिकता वगैरे तुमची कारकीर्द पुढे जात होती. आज तुम्ही ह्या टप्प्यावरती आहात. आज तुम्हाला असं वाटतं का की आपण स्वतःही संगीतकार बनावं, आपण स्वतः एखादं गीत लिहावं आणि त्याला संगीतबद्ध करावं?
<laughs> हो, इनफॅक्ट ती एक आर्टिस्टसाठी, एका गायिकेसाठी एक नेक्स्ट स्टेप म्हणतो ना आपण, की गाण्यानंतर काय, जसं लताबाईंनी केलं, त्यांनी संगीतही दिलं,
अगदी. हं, हं. बरं.
मी थोडंसं एक टप्पा पुढे जाते आणि मी गाणं लिहिण्याचा प्रयत्न केला आहे.
अच्छा. अगदी.
इनफॅक्ट निर्मिती करते मी एक चित्रपटाची, फोटोकॉपी म्हणून.
बरं. अभिनंदन.
हो, <laughs> फोटोकॉपी म्हणून.
<laughs> अच्छा.
इनफॅक्ट तेही आदर्शस्थान लता मंगेशकर असल्यामुळे, लता मंगेशकरांनी दोन चित्रपट निर्मिती केली, त्यानंतर गायिकेने नाही केली.
बरं. चित्रपटांची निर्मिती केली. बरोबर.
त्यामुळे म्हटलं आपण करावं ते धाडस.
हं, हं.
त्यातलंच एक गाणं मी संगीतबद्ध केलं आणि लिहिलंय.
हं. अरे वा.
पहिला प्रयत्न आहे माझा तो.
अच्छा.
पण त्या अगोदर माझं संगीतकार म्हणून माझी सुरुवात झाली ती मराठी विश्वकोश ह्याचं एक प्रमोशनल गाणं तयार करायला.
हं, हं. हं, हं. बरोबर. अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे डॉक्टर विजय आवाड यांनी मला ती संधी दिली की त्यांनी लिहिलेले शब्द मी असंच त्यांना म्हटलं मी चाल लावू का ह्याला, खूप छान शब्द लिहिलेले ते, आणि मी फक्त तानपुरा आणि गाऊन त्यांना पाठवलं की हे असं असं आहे गाणं, काय वाटतंय तुम्हाला?
हं, हं. हं, हं. अच्छा. हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
आणि त्यांना ते इतकं आवडलं की त्यांनी ठरवलं की नाही, हे आपण मराठी विश्वकोशाचं गाणं म्हणून रिलीज करूया.
हं, हं. हं. कसं आहे ते गाणं?
<clears throat>
वा.
क्या बात है.
माझी मराठी मराठी तिचे कौतुक कौतुक जगी सर्वत्र बघाया, माझे मन हो चूक माझी मराठी मराठी तिची पुण्याई अनोखी जगी सर्वत्र बघाया, माझे मन हो चूक माझी मराठी मराठी तिचे कौतुक कौतुक.
मराठीचं कौतुक तुम्ही ह्या गाण्यामधनं करताय, पण मला वाटतं ती जी एक परंपरा आहे किंवा ते कौतुक नुसतं गाण्यापुरती मर्यादित न राहता तुम्ही तुमच्या प्रकल्पामधून सुद्धा त्याची काहीतरी एक अंमलबजावणी करताय, ते जरा सांगा आम्हाला आणि प्रेक्षकांपर्यंत जाऊ देते.
हो, <laughs> करेक्ट. <laughs> असं आहे की मी निर्मित केलेला जो पहिला चित्रपट आहे त्याच्यात 6 संगीतकार आहेत, 6 गाणी आहेत, फोटोकॉपी.
बरं, फोटोकॉपी. बरोबर.
तर त्यात जे शब्द आमच्या लिरिसिस्टने लिहिलेत ते सगळे मराठी आहेत, म्हणजे एकही अमराठी शब्द आम्ही वापरलेला नाही आहे.
हम्म हम्म. अरे वा. हम्म हम्म.
आणि हा माझा आग्रह होता. इनफॅक्ट प्रत्येक लिरिसिस्टला स्वप्न असतं मराठीत लिहिणाऱ्या, त्यांना ब्रीफ असं मिळतं की तुम्ही हिंदीत लिहा, काही शब्द हिंदीत लिहा, इंग्लिशमध्ये लिहा, पण इथे बाय डिफॉल्टच असं झालं की नाही आम्ही मराठी शब्द लिहिणार.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म.
त्यातलंच अनेक.
बरोबर. नेहाजी, तुमच्याबरोबर गप्पा मारायला आणखीन खूप आवडलं असतं, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे.
हो हो <laughs> पहिलं गाणं
तरीसुद्धा जाता जाता तुमचं जे ते गाणं आहे, म्हणजे तुमच्या कारकिर्दीतलं पहिलं गाणं ॲज अ संगीतकार म्हणून, ते जरा एक दोन ओळी पटकन ऐकवा आम्हाला.
संगीतकार आणि लिहिलेलं
गीतकार सुद्धा.
पावसाचं गाणं आहे.
बरोबर.
ओली ती माती ओला तो गंध, ओली ती सांज तुझा सुगंध, माझ्या मनात एक तू, माझ्या श्वासात एक तू, पानात तू दवात तू, रोम रोमातच तू, सरीत तू लहरतीच तू,
वा वा वा. बरोबर.
ओली ती माती ओला तो गंध, ओली ती सांज तुझा सुगंध.
अगदी नेहाजी, खूप छान तुम्ही सुंदर आज आमच्याशी चर्चा केली. चर्चा कसल्या गप्पाच त्या खूप सुंदर झाल्या.
<laughs>
आणि तुम्ही आता ह्या गाण्यामधनं जे सांगितलं, आपण अशी परमेश्वराकडे प्रार्थना करूया की तुमच्याही आयुष्यात आणि आपणा सर्वांच्या आयुष्यामध्ये, प्रेक्षक आम्ही सगळ्यांच्या आयुष्यामध्ये या पाडव्याच्या निमित्तानं तुम्ही जे म्हणालात की यशाचा ओला गंध आणि संधीची ओली माती ही सतत उपलब्ध होत राहो आणि त्याच्यातून सृजनाची निर्मिती होत राहो आपल्या प्रत्येकाकडनं.
हो. <laughs> वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.
आज आपण आमच्या बातमीपत्रात आलात, मनपूर्वक आभार.
Thank you, धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. डाळी, कडधान्य आणि इतर अन्नपदार्थ महागल्यानं किरकोळ चलन फुगवट्याच्या दरात सलग दुसऱ्या महिन्यात 5% वाढ झाली आहे. केंद्र सरकारनं प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीतून ही माहिती स्पष्ट होते. सप्टेंबर महिन्यात ग्राहक मूल्य निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर 4.41% होता, तर ऑक्टोबर महिन्यात हाच दर 4.62% इतका होता. सप्टेंबर महिन्यातल्या औद्योगिक उत्पादनाचा दर 3.6% इतका होता. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात हाच दर 2.6% असल्याची नोंद ह्या आकडेवारीत आहे. भारतानं आर्थिक सुधारणांचा आपला कार्यक्रम गतिमान ठेवला असून यावर्षी तो 7.5% विकास दर गाठू शकेल असं फिच या वित्तीय संस्थेनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. 2016-17 या आर्थिक वर्षात भारताचा विकास दर 8% पोहोचेल असंही हा अहवाल म्हणतो. जवळपास 15 व्यापार क्षेत्रांमध्ये परदेशी थेट गुंतवणुकीसंबंधीचे नियम केंद्र सरकारनं शिथिल केले असल्यानं आर्थिक सुधारणा कार्यक्रमाला बळ लाभलं असून गुंतवणुकीला पोषक वातावरण तयार झालं आहे. अर्थातच या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून भविष्यात सकल देशांतर्गत उत्पादनात लक्षणीय वाढ होण्याची दाट शक्यता आहे असंही या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. सोन्याच्या किमतीत काहीशी घट झाल्यानं यावर्षी जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्यात सोन्याच्या मागणीत 13% वाढ झाली असून ती आता 268 टनांवर पोहोचली आहे. जागतिक सुवर्ण परिषदेचे भारताचे व्यवस्थापकीय संचालक सोमसुंदरम यांनी आज मुंबईत एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. मागच्या वर्षी जुलै ते सप्टेंबर या तिमाहीत सोन्याची मागणी 238 टन एवढी होती. सोन्याप्रमाणेच याच कालावधीत दागिन्यांच्या मागणीतही 15% वाढ झाली असून ती आता 211 टनांवर पोहोचली आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत ही मागणी 184 टन होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच जाहीर केलेल्या सुवर्ण योजनेलाही लोकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे असंही सोमसुंदरम यांनी या पत्रकात म्हटलं आहे. आज लोकसेवा प्रसारण दिन. 1947 मध्ये याच दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी नवी दिल्लीतल्या आकाशवाणी केंद्राला पहिल्यांदाच भेट दिली आणि आकाशवाणीवरून केलेल्या भाषणात कुरुक्षेत्र इथल्या छावणीत राहणाऱ्या निर्वासितांना शांतता राखण्याचं आवाहन केलं होतं. या भाषणाची आठवण म्हणून आजच्या दिवशी लोकसेवा प्रसारण दिन साजरा करण्यात येतो. आज या दिनानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
चीनमधल्या फुजोहू इथं सुरू असलेल्या चीन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत अव्वल मानांकित भारताच्या सायना नेहवालनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. आज झालेल्या सामन्यात सायनानं मलेशियाच्या बिगर मानांकित जिंग यी टी हिचा 21-10, 19-21 आणि 21-19 असा पराभव केला. भारताच्या PV सिंधूला मात्र उपउपांत्यपूर्व फेरीत पराभवाचा सामना करावा लागला. आज झालेल्या सामन्यात चीनच्या शियान वांगनं सिंधूचा 18-21, 21-18, 21-16 असा पराभव केला. हवामान वृत्त. गेल्या 24 तासात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37, किमान 23, नागपूर 32 18, पुणे 33 16, औरंगाबाद 32 18, नाशिक 32 15, कोल्हापूर 32 19, रत्नागिरी 37 22, सोलापूर 35 19 आणि अमरावती कमाल 31, किमान 19 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि ब्रिटन यांच्यात झाले महत्त्वपूर्ण करार. मेक इन इंडियासाठी ब्रिटन करणार संपूर्ण सहकार्य. रेल्वेची विशेष सुधारित आरक्षण प्रणाली आणि आरक्षण रद्द करण्याचे नवे दरही आजपासून लागू. पती पत्नीमधलं नातं अधिक दृढ करणाऱ्या दीपावली पाडव्यानिमित्त घरोघरी आनंदाची बहार. औद्योगिक उत्पादन वाढलं, पण अन्नधान्य महागल्यानं चलन फुगवट्यातही वाढ. गुंतवणुकीला पोषक वातावरण असल्यानं भारताचा विकास दर 7.5% वाढण्याची शक्यता. किमती घटल्यानं सोन्याच्या मागणीत 13 तर दागिन्यांच्या मागणीत 15% वाढ. आणि चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायनाची घोडदौड सुरूच, PV Sindhu मात्र पराभूत. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.